नमस्कार, विश्वयोग निसर्गोपचार therapy centre मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण सेवा माध्यमातून थेरपी देतो. जसे आजार असतील तशा पद्धतीने आपण प्रामाणिकपणे पेशंटला, माणसांना सेवा देतो. सेवा एक सेवा भावनेने काम करतो आपण आणि प्रामाणिकपणे काम करतो. त्यास आमचं कार्य आम्ही प्रामाणिकपणे पूर्ण करतो, त्यामुळे पेशंटला 100% गुण भेटतो. इथं बरेच पेशंट बरे झाले, बरेच पेशंट येऊन गेले आणि त्या पेशंटचं स्वतःचं ओपिनियन आहे की जी सेवा देतो ना, ॲटलिस्ट कोणाला फसवत नाही, कोणाशी चुकीचं वागत नाही. तुमच्या आजारानुसार तुम्हाला सेवा दिली जाते आणि जर तुम्ही ती प्रामाणिकपणे घेतली तर तुम्हाला बरं निश्चित वाटतं. 10 पेशंटमधून 8 पेशंटला आपण बरं करतो, पण 2 पेशंट असे असतात का ते कुठंच बरे होत नाही आणि ते इथं टिकत पण नाही. म्हणून आपण त्यांचा विचार नाही करत, आपण त्या 8 पेशंटचा विचार करतो आणि लिटरली सांगतो की तुमचे कुठलेही पैसे इथं वाया जात नाही. जेवढं तुम्ही पैसे देतात त्याच्यापेक्षा जास्त पटीने आम्ही तुमची सेवा करतो, हे तुम्हाला पेशंट स्वतः सांगतील. म्हणून सांगतो की इथं बाकीच्यांपेक्षा खूप कमी खर्च येतो आणि खूप चांगले आजार इथं बरे होतात. म्हणून कोणाला खांद्याचा, कंबरचा, दुखीचा जर प्रॉब्लेम असेल, डोक्याचा, मायग्रेनचा, इतर कुठलेही प्रॉब्लेम असतील तर त्यांनी विश्वयोग निसर्ग उपचारला भेट द्या, संपर्क करा. धन्यवाद.